नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करणार आहोत. आपण वाटी मंगळसूत्र तयार करणार आहोत. मोत्याचे दोन वाट्या मंगळसूत्र मोत्यापासून तयार करणार आहोत. खूप छान असे मोत्याचे मंगळसूत्र आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण जसे विकत मोत्याचे मंगळसूत्र आणत असतो तसेच मंगळसूत्र मी वेगवेगळ्या डिझाईनचे आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. चला तर आपण पाहूया मोत्याचे मंगळसूत्र घरच्या घरी कसे तयार करायचे ते. मैत्रिणींनो, आपण येथे मोती घेतलेले आहेत पांढऱ्या कलरचे, त्याचबरोबर लाल कलरचे मोती घेतलेले आहेत, गोल्डन कलरचे छोटे मणी घेतलेले आहेत आणि काळ्या मण्यांचे मंगळसूत्राची चेन घेतलेली आहे. त्याचबरोबर गोल्डन कलरच्या तारा घेतलेल्या आहेत. एक 0.3 अशी तार घेतलेली आहे आणि दुसरी जाड तार घेतलेली आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. तुम्हाला मंगळसूत्र मोठे हवे असेल पेंडेंट तर तुम्ही येथे मी जे हे जी 6 mmचे मोती वापरले तेथे तुम्ही जास्त मोठ्या आकाराचे मणी वापरू शकता. हे पहा, ही आपण एक तार कट करून घेतलेली आहे. आपण आता याचं खूप छान असं फूल तयार करून घेणार आहोत. म्हणजेच आपण दोन वाट्या तयार करणार आहोत. त्यातील एक वाटी आपण आता कशी तयार करायची ते पाहूया. खूप छान असे मी मंगळसूत्र तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेले छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. आपण दोन मणी ओवून घेतलेले आहेत, एक पांढरा मोती आणि गोल्डन मणी. गोल्डन मणी साईडला घेऊन आपण पांढऱ्या मोत्यातून तार खाली ओढून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पांढरा मोती ओवायचा आहे व गोल्डन मणी ओवायचा आहे. आता आपण गोल्डन मणी साईडला घेऊन तार पांढऱ्या मोत्यातनं खाली ओढून घ्यायची आहे. हे पहा, हे असे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुमच्या लक्षात येतील. हे पहा मैत्रिणींनो, आपण हे असेच जवळजवळ 8 मणी ओवून घ्यायचे आहेत. 8 पांढरे मणी आणि 8 गोल्डन मणी असं आपण हे गोल तयार करून घ्यायचा आहे या मण्याचा. व त्यानंतर आपण जी आपल्याकडे ही लांब तार आहे पातळ तारेमधलीच, तीच त्या मण्यांच्या भोवती त्याचे वेढे घ्यायचे आहेत. हे पहा, हे आपण असे हे मणी ओवायचे आहेत. असे आपण एकूण 8 मणी येथे ओवून घेणार आहोत. तुम्हाला जर पेंडेंची साईज मोठी हवी असेल तर तुम्ही येथे मणी मोठे वापरू शकता. खूप सोपी पद्धत आहे मंगळसूत्र तयार करण्याची. तुम्ही पाहू शकता 4 मणी आपले ओवून झालेत, अजून 4 मणी आपले ओवून आपण घ्यायचे आहेत. हे पहा, हे अशी आपण तार फिरवून घ्यायची व त्यानंतरनं जी लांब तार आहे ती आपण मणी एक एक मणी सोडून त्या मण्याच्या शेजारून ही अशी झिगझॅग आपण करून घ्यायची आहे, म्हणजे ते मणी आपले टाईट बसतात. आता याच तारेमध्ये आपण जो लाल मणी आहे तो बरोबर मधोमध ओवायचा आहे. आपल्याला आता इथे लाल मणी ओवल्यानंतरनं पांढऱ्या मण्यांमध्ये आणि लाल मण्यामध्ये गॅप दिसत आहे, पण यामध्ये आपण हे पहा, यामध्ये आपण गोल्डन मणी ओवणार आहोत छोटे छोटे, त्यामुळे इथे ही गॅप व्यवस्थित अशी दिसते. गॅप दिसताना आपल्याला जास्त दिसते, पण ज्यावेळेस आपण गोल्डन मणी ओवतो त्यावेळेस ती गॅप व्यवस्थित भरून जाते आणि आपले हे मंगळसूत्र खूप छान असे दिसते. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. आपल्याला काय साहित्य लागणार आहे त्यापासून ते पूर्ण मंगळसूत्र तयार होतोपर्यंतचा सविस्तर व्हिडिओ मी दाखवलेला आहे. हे पहा, हे असे आपले ओवून झालेले आहे. आता आपण याला जाड गोल्डन तार घ्यायची आहे आणि ती या तारेमध्ये व्यवस्थित अशी बसून घ्यायची आहे व तिला एक बाजूने फोल्ड करायचे आहे. हे पहा, ही एवढी आपण जाड तार घेतलेली आहे, तिला एक बाजूने आपण फोल्ड करायची. ती आपण नंतरनं जाड तारेमध्ये व्यवस्थित ओवून घेणार आहोत. आपण आता ही तार या जाड तारेला या पातळ तारा व्यवस्थित अशा गुंडाळायच्या आहेत आणि ही जाड तार खालच्या साईडने आपण दुमडून घ्यायची, म्हणजे आपलं जे पेंडेन आहे ते व्यवस्थित असे तयार होते. हे पहा, ही तार आपण इथे व्यवस्थित अशी गुंडाळून घेतलेली आहे. आपण आता खालच्या बाजूने तारवरती दुमडून घ्यायची, म्हणजे आपला पेंडेन व्यवस्थित असा तयार होतो. ही आपली एक वाटी तयार करून झालेली आहे. अशीच आपण दुसरी वाटीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण हे पकडणे व्यवस्थित दाबून घ्यायचं. ते थोडंसं लूज वाटतंय त्यामुळे मी थोडं दाबून घेत आहे. हे पहा, हे असं या पद्धतीने आपला हा एक वाटी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, अशीच आपण दुसरी वाटीसुद्धा तयार करून घेऊया. तुम्ही दोन्ही साईडने पाहू शकता. हे पहा, हे आपल्या दोन वाट्या तयार झालेल्या आहेत. आत्ता आपल्याकडे जी जाड तार आहे त्या जाड तारेमध्ये आपण ह्या दोन्ही वाट्या ओवून घ्यायच्या आहेत. हे पहा, एक साईडने मी तार फोल्ड करत आहे, त्यामध्ये आपण पांढरा मोती ओवायचा आहे, नंतर लाल मोती ओवायचा व एक वाटी ओवून घ्यायची. त्यानंतरनं पुन्हा एक लाल मोती ओवायचा. हे पहा, आता एक वाटी ओवून घेतली. आता आपण पुन्हा एक लाल मोती ओवून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा एक पांढरा मोती ओवायचा, अजून एकदा आपण लाल मोती ओवायचा. आता ती राहिलेली वाटी ओवून घ्यायची.
अजून एक लाल मोती आणि एक पांढरा मोती असा आपण ओवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा ही तार आपण फोल्ड करून घ्यायची व त्यानंतर आपण त्याच्यामध्ये या तारेमध्ये जी आपली काळ्या मण्यांची चेन आहे, तुमच्याकडे डबल चेन आहे, सिंगल चेन आहे, तशी तुम्ही ती त्यामध्ये काळ्या मण्यांची चेन ओवून घ्यायची. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सपोर्ट करा. हे पहा मैत्रिणींनो, हे असं आपण खूप छान असे मंगळसूत्र तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने आपण हे मंगळसूत्र तयार केलेलं आहे. असेच मंगळसूत्र आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.